मुलुंडचा प्रदूषण गेल्या आठवड्यात 286 वरती AQI गेला होता. मुलुंडकरांना मोकळा श्वास घेण्याचा अधिकार आहे. या कंत्राटदारांना आजच रद्द करण्यात यावं.
गोरेगाव मुलुंड लिंक रोड प्रकल्पातील निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मुलुंडचा AQI सतत खराब होत असल्याचे मुलुंड भाजप आमदार मिहीर कोटेचा यांनी मेसर्स SP Singla कंपनीचे 550 कोटींचे कंत्राट तात्काळ रद्द करण्याची मागणी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. गेल्या आठवड्यात AQIमध्ये मोठी वाढ झाल्यानंतर नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याचे मिहीर कोटेचा यांनी सांगितले. या प्रकल्पातून निर्माण होणारी धूळ आणि नियमभंगाला कंत्राटदारच जबाबदार असल्याचा आरोप कोटेचा यांनी केला आहे. अमरनगर ते नाहूरपर्यंत 2 किमी परिसराची पाहणी करताना जवळपास 100 ठिकाणी नियमांचे उल्लंघन आढळले. कंत्राटदाराला 40 पत्रे आणि 1 कोटी रुपयांचा दंड देऊनही कामाच्या गुणवत्तेत सुधारणा झालेली नाही. नागरिकांवर गंभीर आरोग्याचा धोका निर्माण झाल्याचे आमदार कोटेचा यांनी सांगितले. त्यामुळे या कंत्राटदारावर कठोर कारवाई करून कंत्राट रद्द करावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
हे निदर्शनास आलं आहे की कॉन्ट्रॅक्टरनी मेजर व्हायलेशन्स केलेले आहेत. मुलुंडचा प्रदूषण गेल्या आठवड्यात 286 वरती AQI गेला होता. आज आम्ही GMLRचे ॲडव्हान्स नोटीस घेऊन सर्व अधिकाऱ्यांना घेऊन पाहणी करतोय आणि माझी तर मागणी आहे, या कॉन्ट्रॅक्टर SP सिंगलाला त्वरित आजचा आज त्याचा कंत्राट रद्द करण्यात यावं, कारण महानगरपालिकाचे GMLR विभागचे अभियंता, स्थानिक अभियंता यांचं सर्वांचं म्हणणं आहे की वारंवार त्यांना पेनल्टी मारल्यानंतर, नोटिसा काढल्यानंतर हा एकही अट पूर्ण करत नाही आहे. मुलुंडकरांना मोकळा श्वास घेण्याचा अधिकार आहे आणि अशा निकृष्ट दर्जाचा कंत्राटदारमुळे मुलुंडकर बीमार पडत आहे. आम्ही पूर्ण GMLRची पाहणी करतो आहे आणि 100 लोकेशनचे GIS tag करून कलर्ड फोटो हे महानगरपालिका आयुक्तांना आज पाठवणार आहे आणि ही मागणी करणार आहे की या कंत्राटदारांना आजच रद्द करण्यात यावं.